नमस्कार. आता कल्पना ही टेबलावर ना पडलेली असते आणि आता सायली बघते. सायली जाऊन कल्पनाला उठवण्याचा प्रयत्न करते, पण कल्पनाच्या अंगात मस्ती असते, ती कल्पनाला कल्पना तिला बाजूला करत असते. सायली म्हणते, अहो आई, लागलं का तुम्हाला? पण कल्पना तिच्याकडे लक्षच देत नसते. कल्पना सारखी विमलला हाक मारत असते, विमल, विमल कुठे आहेस तू? त्यानंतर सायलीच विमलला हाक मारते आणि बोलवते, इकडे या विमल ताई, तुम्हाला माहिती आहे का आई पडल्यात. आता विमल धावत येते, बघते तर काय, खरंच कल्पनाही पडलेली असते. विमल म्हणते, कसे काय पडल्या? त्यानंतर आता कल्पनाला विमल उठवू लागते, पण कल्पनाला इतकं लागलेलं असतं की तिला उठता सुद्धा येत नसतं. त्यानंतर सायली म्हणते, एक काम करा, आता ह्यांना ना आपण आता आपल्या रूममध्ये घेऊन जाऊया. त्यावेळी कल्पना तिचा हात परत छिडकारते. त्यानंतर आता विमल म्हणते, आता मी तुम्हाला तुमच्या खोलीत सोडू का? त्यानंतर आता त्यांची खोली तर वरती असल्यामुळे जाणं शक्य नसतं. त्यामुळे सायली म्हणते, एक काम करा, पूर्णाजी घरी नाही आहेत, पूर्णाजीच्या घरात आईना सोडा रूममध्ये, म्हणजे चालेल. त्यानंतर कल्पना म्हणते, हो खरं आहे, पूर्णाजीच्या रूममध्ये जाते ते चालेल. आता पूर्णाजीच्या रूममध्ये कल्पना निघालेली असते. त्यावेळी सायली आधार देत असते, पण कल्पना काही तिचा आधार घ्यायला तयार नसते. त्यानंतर सायली म्हणते, विमलताई तुम्ही आईना व्यवस्थित घेऊन जा, मी लेप बनवून आणते आणि लेप लावूया आपण त्यावर, मग बरं वाटेल त्यांना. आता कल्पना म्हणते, लेप असलं काही नको, लेप बीप. विमल तू एक काम कर, अश्विनला फोन कर, ती का डॉक्टर आहे का? अश्विनला फोन कर आणि म्हण काय लावायचं ते बघ. आता कल्पना अतिच करत असते, पण काय करणार, सायली सगळं सहन करत असते. सायली एवढं चांगलं करून सुद्धा कल्पना लक्ष देत नसते. आता इकडे चैतन्य हा अर्जुनला भेटतो आणि म्हणतो, अरे तुला माहिती आहे का, इन्स्पेक्टर कदमांचा मेसेज आला होता. तो म्हणतो, काय? हो, अथर्वचं काही लोकेशन ट्रेस झालं नाही, पण अथर्वचे कॉल डिटेल्स आणि मेसेज भेटले. त्या मेसेजमध्ये असं कळलं की अथर्वने असं लिहिलंय, मी इथे काय आता राहू शकत नाही, मला आता लवकरात लवकर इथना संधी मिळाली की पळायला पाहिजे आणि मी पळणार आहे. संधी मिळताच मी इथना पळतो, थेट मी आता रत्नागिरीला जातो. ते ऐकल्यावर आता चैतन्य आणि अर्जुनला कळून चुकलेलं असतं की अथर्व आता इथून पळालेला आहे आणि तो थेट आता रत्नागिरीला जाणार आहे. रत्नागिरीला जाण्यासाठी तो नक्कीच एस टीचा वापर करणार. आता एस टीचा जो वापर करणार असेल तर हे तातडीने आता एस टी स्टँडवर जायला निघालेले असतात. रात्रीची वेळ असते. अर्जुन हा गाडी चालवत असतो, चैतन्य बाजूला बसलेला असतो. आता दोघंही एस टी स्टँडकडे जात असतात. काही अंतरावर गेल्यानंतर अर्जुनला अथर्व विचारासारखा एक माणूस रस्त्याने जाताना दिसतो. अर्जुन म्हणतो, अरे चैतन्य, आबघ अथर्व विचारे सापडला. आता दोघंही खुश झालेले असतात, पण तो माणूस हा दुसराच कोणीतरी असतो. आता तो माणूस नेमका कोण असेल? असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.